लाखापेक्षा जर जास्त असेल तर जिल्हाधिकारी यांच्याकडं ऐपतीचा दाखला आपण प्राप्त करू शकतो. यासाठी त्यांची मुदत आहे 21 दिवस. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला परवाना, जे आपण गणपतीसाठी किंवा दुसऱ्या कुठल्याही कार्यक्रमासाठी आपण जे परवाना काढतो तो परवाना तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी, अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी यांनी 7 दिवसाच्या आत देणं बंधनकारक आहे. त्यांनी जर तसं केलं नाही तर तुम्ही उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पहिलं अपील करू शकता आणि दुसरं अपील अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी विभागीय आयुक्त यांच्याकडे करू शकता. त्यानंतर अधिकार अभिलेखाची प्रमाणित प्रत हे तुम्हाला 7 दिवसामध्ये लिपिक तलाठी यांनी देणं आवश्यक आहे. जर त्यांनी दिलं नाही तर तुम्ही नायब तहसीलदाराकडे पहिलं अपील आणि दुसरं अपील तहसीलदार यांच्याकडे करू शकता. त्यानंतरचा जो दाखला आहे अल्पभूधारक दाखला, तो 15 दिवसाच्या आत तहसीलदार यांनी देणं बंधनकारक आहे. जर त्यांनी तसं केलं नाही तर तुम्ही उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पहिलं अपील आणि दुसरं अपील हे अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे करू शकता. त्यानंतरचा जो दाखला आहे तो भूमिहीन शेतमजूर असल्याचा दाखला, हा दाखला 15 दिवसामध्ये तहसीलदार यांनी देणं बंधनकारक आहे. जर 15 दिवसामध्ये तहसीलदार यांनी दाखला दिला नाही तर तुम्ही उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पहिलं अपील आणि अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे दुसरं अपील दाखल करू शकता. शेतकरी असल्याचा दाखला हा 15 दिवसाच्या आत तहसीलदार यांनी देणं बंधनकारक आहे. जर तहसीलदार यांनी 15 दिवसाच्या आत दाखला दिला नाही तर तुम्ही उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पहिलं अपील आणि दुसरं अपील अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे करू शकता. यानंतरचा जो दाखला आहे तो डोंगर दुर्गम क्षेत्रात राहत असल्याचे प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र 7 दिवसाच्या आत तहसीलदार यांनी देणं आवश्यक आहे. जर त्यांनी दिलं नाही तर तुम्ही उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पहिलं अपील आणि दुसरं अपील अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे करू शकता. त्यानंतर एखादं प्रतिज्ञापत्र जर आपण तहसीलला जाऊन करत असेल तर ते एक दिवसामध्ये करणं आवश्यक आहे. हे जे प्रतिज्ञापत्र आहे हे अव्वल कारकून किंवा नायब तहसीलदार यांच्याकडे आपण करत असतो, त्यांनी एक दिवसाच्या आत ते करून द्यायचं आहे. जर त्यांनी तसं केलं नाही तर तुम्ही तहसीलदार यांच्याकडे पहिलं अपील आणि उपविभागीय अधिकारी यांच्याकडे दुसरं अपील करू शकता. त्यानंतर उद्योजकांना महाराष्ट्र जमीन महसूलच्या कलम 44 अ च्या तरतुदीनुसार परस्पर औद्योगिक वापर सुरू करणे शक्य व्हावे त्याकरिता आवश्यक अधिकृत माहिती तातडीने उपलब्ध करून देणे हे जर पाहिजे असेल तुम्हाला तर ते 30 दिवसाच्या आत केलं पाहिजे. तसंच औद्योगिक प्रयोजनार्थ जमीन खोदण्याची परवानगी जी गौण खनिक उत्खनन यासाठी 30 दिवसाच्या आत तुम्हाला त्याचं जे काय असेल कागदपत्रे किंवा परवाना हा दिलेला पाहिजे आणि तो तहसीलदार यांनी दिलेला पाहिजे. त्यानंतर औद्योगिक प्रयोजनार्थ जमीन वापरणे कामे बिगर अधिसूचित वृक्षतोड परवानगी ही 30 दिवसाच्या आत दिली पाहिजे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम 42 अ अन्वये भोगवटादार वर्ग 1 या धारणा अधिकाऱ्याच्या जमिनी संदर्भात नियोजन प्राधिकरणाकडून प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर अर्जांतर्गत जमिनीचा वर्ग, जमिनीचा भोगवटदार व त्यातील भार इत्यादीचे विनिश्चित प्रमाणपत्र देणे हे 30 दिवसामध्ये दिलं पाहिजे. तसंच इतरही काही कागदपत्र आहेत त्यांना विहित नमुन्यामध्ये जर तुम्ही अर्ज केला आणि कागदपत्र जोडले असतील तर त्यांनी त्या मुदतीमध्ये.